या देशामध्ये सामाजिक परिवर्तनाच्या लढाईमध्ये नाव घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. त्या आद्य शिक्षिका, आद्य कवयित्री, सामाजिक क्रांतीच्या महानायिका सावित्रीबाई फुले अर्थात माय सावित्री प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. सामाजिक क्रांती हे वस्त्राप्रमाणे आहे. जसं वस्त्र हे आडवं आणि उभ्या धाग्यांनाच विणलं जातं, जर महात्मा फुले आडवे धागे असतील तर ते उभे धागे म्हणजे माय सावित्रीबाई फुले आहेत. आणि हे सामाजिक क्रांतीचं वस्त्र या पुण्यामधून विणायला सुरुवात झाली, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि यासाठी समतेचा आणि माणूस मानवतेचा विचार दिला गेला पाहिजे. त्यासाठी शिक्षणाची बीज पेरली गेली पाहिजे. सावित्रीबाई फुले श्रेष्ठ धन नावाच्या कविते म्हणतात, विद्या आहे धन आहे रे, सर्व धनाहुनी श्रेष्ठ, त्याचा साठा जयापाशी ज्ञानी ते मानिती जन. सावित्रीबाई फुले असं म्हणतात की ज्ञानाचा साठा प्रत्येकापाशी असला पाहिजे. आणि म्हणून सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचे पुस्तक आपल्या घरामध्ये असणं ही पहिली गोष्ट आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, तयास मानव म्हणावे का? सावित्रीबाई फुले असं म्हणतात की ज्याला ज्ञान नाही, अहो नसू द्या की हो, विद्या नाही नसू द्या हो, पण ती घेण्याची गोडी पण नाही, तयास मानव म्हणावे का? अर्थात ज्याला ज्ञान नाही, विद्या नाही, तो पशु समान असतो. आणि म्हणून सावित्रीबाई फुले पुढे म्हणतात, विद्येने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा. सावित्रीबाई फुलेंच्या काव्य संग्रहामध्ये ह्या गोष्टी आपण शिकण्यासाठी भेटतात. अहो सावित्रीबाई फुलेंचा सगळ्यात पहिला आदर्श काय? अठराशे चाळीस ला महात्मा फुलेंबरोबर लग्न झालं. महात्मा फुलेंबरोबर लग्न झाल्यानंतर महात्म्याच्या कार्यामध्ये सावित्रीबाई फुले उतरल्या. बाई शिकली की तिच्या ताटात आळ्या होतात, म्हणून बाईने शिकू नये असं सांगितलं. सावित्रीबाईंनी तात्यासाहेबांना विचारलं, तात्यासाहेब शेठजी, बाई शिकली की आळ्या होत्यात, मी शिकू का नको? ते म्हणले, आळ्या होत्यात का नाही तुला कधी कळेल, शिकल्यावर कळेल ना, एकदा बघ. खऱ्या अर्थानं प्रगतीचं क्रांतीचं पाऊल सावित्रीबाई फुलेंनी टाकलं आणि सावित्रीबाई शिकल्या, स्वतः शिकल्या आणि इतरांना शिकवायला लागल्या. कुठं धर्म बुडाला म्हणून हाकाटी पिटणारे आणि इतरांच्या ज्ञानावरती नाही ताई, इतरांच्या अज्ञानावरती स्वतःचं पोट भरणाऱ्या समाजाच्या पायाखालची वाळू सरकली. एक बाई शिकली, एक स्त्री शिकली आणि इतरांना शिकवायला लागली. हे सामाजिक क्रांती करण्याची ताकद म्हणजे सावित्रीबाई फुले आहे. ही सामाजिक क्रांतीची ताकद आजच्या महिलांमध्ये आली पाहिजे, आजच्या पुरुषांमध्ये आली पाहिजे. की सावित्रीबाई फुलेंनी आपल्यासाठी उभं आयुष्य गुलाल बुक्क्याप्रमाणे वेचलं. अहो मृत्यूलाही सामोरे गेल्या सावित्रीबाई फुले आपल्यासाठी गेल्या आणि त्यांच्या जयंतीला आपण जमत नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून सावित्रीबाई फुलेंनी काय केलं असं विचारणाऱ्यांनो, ज्यावेळेस पुण्यामध्ये प्लेगची लागण झाली, अहो कोरोनाची लागण झाली, भावाला भाऊ शिवत नव्हता, नव्हता की नाही दादा? अशा परिस्थितीमध्ये प्लेगची लागण झाली, ताप यायचा, गाठी यायच्या, माणसं पटापटा मरायची. कोंबड्याला रोग आल्या कशी कोंबड्या मरतात तशी माणसं मरायची. आणि अशा परिस्थितीमध्ये कोणी कोणाला हात लावायला तयार नव्हतं. पण ही माय सावित्री मृत्यूलाही न घाबरणारे माय सावित्री पुढे झाल्या आणि त्यामध्ये गायकवाडाच्या पांडुरंगाला पाठीवरती घेऊन मुलगा यशवंताकडे दवाखान्यात घेऊन चालल्या होत्या. दवाखान्यामध्ये जात असताना या संसर्गजन्य रोगामुळं त्या गायकवाडाच्या पांडुरंगाला प्लेगची लागण झाली. ती सावित्रीबाईंना झाली आणि सावित्रीबाईच्या कार्याची ज्योत विझली. दादा, दगडातला पांडुरंग जिवंत व्हावा म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, पण माणसातला पांडुरंग मरू नये म्हणून मृत्यूशी सुद्धा दोन हात करणाऱ्या म्हणजे सावित्रीबाई फुले होत्या. आणि म्हणून संसार कसा सुखाचा करावा हे सावित्रीबाईंनी सांगितले. ज्योतिबा माझ्या या जीवनाचा ज्योतिबा स्वानंद शांतता असावी प्रपंची, हे सावित्रीबाई फुले सांगतात. हे सुद्धा घेऊन आपण पुढे गेलो. प्रत्येकाचा संसार जरी आदर्श झाला, सत्यशोधकी झाला, विज्ञाननिष्ठ झाला, तरी खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुलेंचे विचार जनमानसात गेले असं म्हणायला हरकत नाही. आज स्त्रिया तराळ अंतराळापर्यंत पोहोचल्या याचं निसंदेह श्रेय द्यावं लागेल की फुले दाम्पत्यांना आणि विशेष करून सावित्रीबाई फुले यांना. आणि म्हणून आज तीन जानेवारीच्या निमित्तानं सावित्री पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. आयोजकांनी, संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. आता प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक पुरुषानं आता एवढंच म्हणलं पाहिजे, अरे कितीही वादळ संकट आली तरी सह्याद्री सारखाच ताट आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, आता सावित्रीबाई फुलेंच्या वारसांशी तुमची गाठ आहे.